असं.
निमगावसावा या ठिकाणी गणपती विसर्जन करण्यासाठी गेलेला युवक, त्याचा मृतदेह सापडत नव्हता. काय सापडला किंवा काय अपडेट आहे?
अ, साहेब, अ, आत्ता एक अर्ध्या तासापूर्वी अशोकचा मृतदेह त्या ठिकाणी सापडलाय. मी खरं तर अभिनंदन जे आमचे बोरीचे जे आदिवासी जे पोरं आहेत, बबलू बोरसे आणि त्याचे सगळे सहकारी मित्र, बबलू बोरसे असेल, मंगेश सूर्यवंशी असेल, आकाश माळी असेल, अ, किरण सूर्यवंशी असेल व त्यांची सगळी जी टीम आहे, खरं तर या टीमचं मनापासून कौतुक करेल साहेब, कारण प्रशासनाची कोणती रेस्क्यू टीम आली नव्हती साहेब. ही जी आपली पोरं आहेत.
काल दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली.
हम्म.
मुलगा बेपत्ता झाला. सगळी स्थानिक मंडळींनी, तिथल्या युवकांनी खूप प्रयत्न केले.
केले.
प्रशासनाचं सहकार्य कसं लाभलं?
नाही साहेब, खरं तर स्थानिक सगळे जे आपले तर- तरुण पोर आहेत किंवा स्थानिक सगळे आपले मित्रपरिवार आहे, यांनी खरोखर काल पास काल दुपारपासून तर रात्रीपर्यंत इतका शोधण्याचा प्रयत्न केला, पण प्रशासनाच्या साहेब आम्हाला जी अपेक्षा होती की रेस्क्यू टीम आली पाहिजे होती, ठीक आहे, तहसीलदार साहेब साहेब सकाळी आले, परंतु कोणतीही रेस्क्यू टीम आली नाही साहेब. ही जी बोरीची जी पोर आहे आपली, मगाशी मी जो उल्लेख केला, ही जी आपली आदिवासी समाजाची जी पोर आहे, खरोखर जीवावर उदावर ठेवून जुन्नर तालुक्यात कुठे जर अशी आपत्कालीन घटना घडली ना साहेब, हीच पोरं धावून येतात. उलट माझी प्रशासनाला ही विनंती राहील की ही जी पोरं आहेत यांना उलट कुठेतरी मानधन चालू केलं पाहिजे. खरोखर यांचं जेवढं अभिनंदन केलं तेवढं क- कमी आहे, कारण साहेब तिथं आम्ही सगळे प्रत्यक्षदर्शी होतो. त्या पोरांनी जशा उड्या मारल्या, दहा मिनिटात अशोकला बाहेर काढलं. आणि अं, त्यांच्याकडे कुठली साधन सामग्री साहेब, फक्त आपले ते अं, सायकलची ट्यूब ट्यूब घेऊन येतात, टायरची ट्यूब टायरची ट्यूब घेऊन येतात आणि त्याच्यावर तेवढे ते पोरं काम करतात. ते पण प्रेमापोटी साहेब, ते पण प्रेमापोटी. जर त्यांना कोणी जरी सांगितलं तर जुन्नर तालुक्यात कुठेही घटना घडू द्या, मग कॅनलमध्ये घटना घडू द्या, नदीत घडू द्या, ही पोरं धावून येतात. बबलू बोरसे आणि त्यांच्या सगळ्या टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो आपल्या छत्रपतींच्या जन्मभूमीच्या वतीने साहेब.
नाही, ते मृतदेह नेमका सापडला कुठे?
अ, साहेब, ज्या ठिकाणी घटना घडली, खरं तर गणपती विसर्जन करताना अ, अशोकने ज्या ठिकाणी गणपती विसर्जन केलं त्याच्याच मला वाटतं वीस फूट अंतरावर म्हणजे तिथंच तो अ, मृतदेह सापडला. आणि ही जी पोर गेली ही पंधरा फूट खाली, म्हणजे काल तर पाण्याचा प्रवाह फार प्रचंड होता, काल पाण्याचं प्रमाण जास्त होतं, इरिगेशनला काल सांगून ते कमी करण्यात आलं होतं, परंतु जो हा मृतदेह जो सापडला हा तळा तळाशी होता, तिथं गाळ पण होता.
बुडालेला बुडालेला
या पोराने, या सगळ्या पोरांनी आडा हा गाळामध्ये गाळामध्ये.
गाळामध्ये अडकला होता का कपारीमध्ये अडकला होता?
आणि साहेब काल पण अ, अ, आदरणीय माऊली शेठ खंडागळे असतील, पांडुरंगजी पवार साहेब असेल व सगळेच गावातले सगळे ग्रामस्थ आणि ही सगळी सगळ्यात विशेष करून आ- तिथले जे तरुण सहकारी मित्र आहेत, म्हणजे निमगावचे सगळेच पोरं, सगळे पोरांनी आतोनात प्रयत्न केले. परंतु आज जी बोरीची जे आपली जी टीम आली, ही आदिवासी अ, मुलं ही प्रत्येक ठिकाणी जी धावून जातात, ही पोरांनी आल्यानंतर खरोखर दहा मिनिटात त्यांनी शर्तीचे प्रयत्न करून अशोकला त्या ठिकाणी बाहेर काढलं.
सकाळी किती वाजता मृतदेह आढळला?
अ, आत्ता साहेब वेळ अकराशे चाळीस ना, अकरा वाजताच, साडे दहा वाजता टाइम किती? साडे दहा असं ना आपलं?
टायमिंग हा एकच
हा
लगेच सांगू,
मिनिट, एकदा
मागाचा, हा मागाचा टायमिंग
साडे दहा पंचेचाळीस म्हणजे
पावणे अकरा ना. आता आम्ही डायरेक्ट तिकडून आलो पावणे अकरा साहेब, पावणे अकरा ते
सकाळी शोध मोहीम किती वाजता चालू केली होती?
सकाळी सहा वाजल्यापासून सकाळी चालू केली होती.
हिट.
ग्रामस्थांनी सहा वाजल्यापासून
हा
ग्रामस्थ तिथले ते यांनी सांगितले, आदिवासी मुलं सर्वच होते.
स्थानिक पोरं
ही साहेब जे पोर आली ना त्यांनी अर्ध्या तासाच्या आतमध्येच.
अर्ध्या तासात पकडले त्यांनी.
हा
त्यानंतर सुरेश भाऊ वाजगे साहेब ज्यां- साहेबांनी जे मुलं आणली
वाजगे साहेबांनी जी मुलं आणली ना
हा,
त्यांनीच
त्यांनी
दहाव्या मिनिटाला
धरली दहाव्या
दहाव्या मिनिटातच शोध.
दहाव्या मिनिट.
मिनिटातच पाहिलं.
सुरेश वाजगेंचं सहकार्य चांगलं.
हो, ते
हा, एक नंबरचा सहकार्य
रात्री पण रात्री पण बारा
रात्री पण ते अकरा वाजेपर्यंत
रात्री उशिरापर्यंत आमच्या संघच होते पार.
वाजेपर्यंत आमच्या बरोबर होते, घटनास्थळी आमच्या
आमच्या बरोबर होते.
आमच्या
बरोबर होते.
सुरेश भाऊ, तालुक्यातील प्रशासन ढिम्म आहे, काय तुमची मागणी?
नाही साहेब, खरोखर म्हणजे प्रशासनाला काल आम्ही सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने साहेब तसं पाहिलं तर प्रशासनाने पटकन रेस्क्यू टीम पाठवा पाठवायला पाहिजे नव्हती. काल गणपती विसर्जनाचा दिवस आहे साहेब, सगळीकडे पाण्याचा प्रवाह जास्त होता. एखादी जर रेस्क्यू टीम जर तालुक्यात ठेवली असेल, जर असं कुठं अनुचित प्रकार जर घडला, कुठं घटना घडली तर तिथं तात्काळ ती रेस्क्यू टीम जायला पाहिजे. परंतु साहेब प्रशासनाने काल कुठलंही त्या ठिकाणी जबाबदारपणे खरं तर प्रशासन वागलं नाही. आणि काल जसे आम्हाला जो आम्हाला प्रसंग त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी पाहिला किंवा आम्हाला जे फेस करायला लागलं सगळ्याच ग्रामस्थांनी, अरे ही सगळी जी पोरं होती, तरुणाई होती, यांनी नदीत उड्या मारल्या साहेब. शेवटी सगळ्यांनी जीवावर उदार ठेवून सगळेजण काम करत, आमचं ते सनी उनवणे ते सगळी पोरं ह्या ना नाही यांचं वय आहे का
यांनी उडी मारली होती, यांनी स्वतः उडी मारली होती.
यांनी स्वतः उडी मारली होती.
साहेब, यांनी हे स्वतः हे शोधित होते.
साठ वय.
म्हणजे आपले खरं तर ह्या भावना खरं तर प्रशासनाने समजून घेतल्या पाहिजे. आज शेवटी आज सर्वसामान्यांना जर जीवावर उदार ठेवून काम करायला लागत असेल साहेब, जर कसं होतं रेस्क्यू टीमकडं साधन सामुग्री असते, सुरक्षितपणे ते जाऊ शकतात. आज हे सगळे जीवावर उदार ठेवून त्या ठिकाणी यांना पण कुटुंब आहे, यांना पण लहान लेकरं आहे, पण शेवटी आज सगळं सगळे चला प्रेमापोटी भावनेपोटी सगळेजण करतात. परंतु हे जर प्रशासनाचं खरं तर काम आहे, यांनी जर रेस्क्यू टीम जर प्रत्येक तालुक्यात जरी आपल्या जर ठेवली आणि जर अशी अलर्ट अलर्ट टीम जर ठेवली तर सुरक्षितपणे अशा घटनांना आपल्या सामोरे जाता येईल.
ते आपल्याला आवश्यकता आहे ना हो सर ती, कारण का आपल्याला
आवश्यकता.
तालुक्याच्या आमदारांनी लक्ष
आज
धरणं आहे, न-
द्यायला पाहिजे होतं.
आज झालं उद्या काय होऊ शकतं.
नद्या आहे.
काल आमदार साहेबांनी पण इरिगेशनला फोन केला होता काल, जो कारण पाणी आहे, पाणी काल इतकं प्रचंड प्रमाणात होतं आणि स्पीड जे होतं त्यांनी इरिगेशनला सांगून पाण्याचा प्र प्रवाह पण त्या ठिकाणी कमी झाला.
लय स्पीड होता, लय स्पीड.
आणि आपण पाहिलं की सकाळी मला वाटतं एक पंधरा वीस फुटाचं पाणी असेल फार
हा हा
हा
फार तर.
हो, कमी यांनी जर सांगितलं
हा बरोबर.
प्रशासनाचं दुर्लक्ष झालं.
तर पाणी कमी झालं.
आमदार साहेबांनी भविष्यकाळात प्रशासनावर जरा लक्ष ठेवण्याची गरज.
नाही, नक्कीच रात्री पण मी आम्ही ते सांगितलं की खासदार साहेब आणि आमदार साहेबांना ही गोष्ट आम्ही कानावर घालणार आहे, कारण ही जे आमच्या बाबत जी घटना घडली, शेवटी निमगावसावा असला काय किंवा कुठलं गाव असलं काय, शेवटी आपल्या शिवजन्मभूमीतलं गाव आहे साहेब, ही आपली लोक आहे सगळी. आणि यांच्याबाबत जर असं होत असेल आणि प्रशासनाचं पूर्ण दुर्लक्ष असेल तर त्या प्रशासनाचा आम्हाला उपयोग काय साहेब? उलट आता जी पोर आली, आपली आदिवासी पोरं जी आली, ज्यांनी सगळ्या अख्ख्या गावकऱ्यांनी पाहिलं, त्यांनी कसं
यांचं लय सहकार्य लय.
त्यांचं लय.
उलट अशा पोरांना मानधन चालू केलं पाहिजे साहेब.
अहो अशी पोर आली ना तुम्हाला सांगतो, कापडां सगळं डायरेक्ट आतमध्ये गेली बा.
अशा काही घटना घडल्या की शरददादा सोनवणे घटनास्थळी दाखल असतात, तर ते तालुक्याचे आमदार आहे, त्यांनी काही घटनास्थळी भेट वगैरे दिली?
काय आहे त्यांच्याकडे साहेब? नाही, मला वाटतं ते कॅब त्यांचे सहकारी येऊन गेले.
सहकार्य आले होते, येऊन गेले होते सहकार्य.
मला वाटतं दादा कॅबिनेटच्या बैठकीला गेले आहेत मुंबईला. पर हां,
त्यांचे प्रतिनिधी कोणतरी आले.
पाठवली होती माणसं त्यांनी,
प्रतिनिधी आले होते.
नाही, त्यांचे आले होते, प्रतिनिधी आले
बरेच प्रतिनिधी आले होते.
अशा घटना घडू नये म्हणून तुम्ही युवकांना काय आवाहन कराल?
ते.
नाही, खरं तर साहेब आता काल गणेश विसर्जनाचा दिवस होता. फार काळजीपूर्वक गणेश विसर्जन असू द्या किंवा नदीतलं, पाटातलं, तळ्यातलं कुठला जरी विषय असला तर सगळ्यांनी खरं तर कुठली रिस्क न घेता त्या ठिकाणी काळजीपूर्वक केलं पाहिजे, सुरक्षित केलं पाहिजे, हीच माझ्या निमित्ताने विनंती असेल. कारण ते शेवटी सगळं उत्सव उत्सव सगळे पार पडतात साहेब, परंतु गेलेला आमचा मुलगा आहे हा काय परत येणार नाही. उलट माझी प्रशासनाला विनंती असेल, तहसीलदार साहेबांना विनंती असेल की तुमच्या शासनाच्या माध्यमातून काही ना काही त्या कुटुंबाला खरंच मदत मिळवून द्या. पार म्हणजे आमच्या निमगावसावा ग्रामस्थ असेल साहेब, सगळ्या जु जुन्नर तालुक्यातील सगळ्या तरुण वर्ग असेल साहेब, म्हणजे मी खरोखर ही
लय गरीब परिस्थिती त्यांची, गरीब परिस्थिती,
अच्छा, कुटुंबाची परिस्थिती कशी आहे?
कळकळीची विनंती करतो.
लय लय खाली, एकदम
फार सामान्य कुटुंबातले साहेब.
एक एकदम हालाकीची आणि लय लय अवघड परिस्थिती आहे.
खाली.
आता तो कुठल्या मंडळाचा गणपती बुडवायला गेला होता?
मंडळ त्या अष्टविनायक मित्र मंडळ तो सदस्यच आहे तसा मंडळात.
अष्टविनायक मित्र मंडळ.
आता मंडळ त्या संदर्भात काही करणार आहे का?
मंडळ आता बघू आता त्यांनी आता
नाही साहेब, आपण पण आहे ना समजा दशकरीच्या दिवशी सगळ्यांना आव्हान विनंती करून आपण पण त्या कुटुंबाला मदत उभी करू.
विवाहित होता का अविवाहित?
अविवाहित.
अवयव होत
अविवाहित.
हो, हो.
आपण समजा कुटुंबाला ती मदत करूच आपल्या वैयक्तिक लेवलला, पण साहेब शासनाने पण हा शेवटी अपघात आहे.
काहीतरी बुवा, काहीतरी झालं पाहिजे.
आमच्या पोराची काय साहेब आत्महत्या नाही, हा अपघात आहे घडलेला, थोडक्यात हा अपघातच आहे. शासनाने काहीतरी मदत मिळवून द्यावी.
जी काल निमगावसावामध्ये गावामध्ये गणेश विसर्जनाच्या वेळेस जी घटना घडली, आमच्या निमगावसावा गावातील एक आमचं गणपती मंडळ, आमचं मंडळ होतं. काल दुपारी तीन साडेतीन वाजण्याच्या दरम्यान एक घटना घडली. आज सकाळी एक दहा साडेदहा वाजता ती बॉडी भेटली.
सुरेश भाऊजी गावले.
त्यामध्ये आमच्या सर्वांचे मित्र सूरजभाऊ वाजगे आणि मोर्या प्रतिष्ठान निमगावसावा किरण गोत्रा यांनी सर्वात जास्त सहकार्य केलं. आणि सूरजभाऊ रात्री पण एक वाजता आले होते त्यांच्या मित्रपरिवाराला घेऊन. त्यांनी पण त्या रेस्क्यू टीम जी बोरीचे जे मुलं होते त्यांना रात्रीच बोलून झाले त्यांच्यासोबत. आज सकाळी ते स्वतः आज सूरजभाऊ आज सकाळी पुन्हा आले, स्वतः त्या मुलांना घेऊन आले आणि घेऊन आल्यानंतर एक जास्तीत जास्त एक पाच ते दहा मिनिटामध्ये त्यांनी त्या याचा बॉडीचा शोध लावला. प्रशासनाकडून आम्हाला हा तर जे काही मदत केली ती सगळी सूरजभाऊ वाजगे,
काय आमची एवढीच भावना आहे बुवा, त्या कुटुंबाला काही ना काही बुवा फुल ना फुलाची पाकळी मदत शासनाने द्यावा बुवा.
सूरजभाऊ वाजगे आणि किरण भाऊ गोत्राळे यांनी या आम्हाला जास्तीत जास्त सहकार्य केले. त्यांचं मी सर्वांच्या समस्त ग्रामस्थ निमगावसावा आणि आमच्या मंडळाच्या वतीने ऋण व्यक्त करतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.